मूलगा समजून मुलीच्या प्रेमात पडली आणि इंस्टाग्रामवरती सख्या मैत्रिणीनेच मुलाच्या नावाने अकाउंट उघडून मैत्रिणीबरोबर मस्करी केली आणि याच मस्करीमुळे अतिशय भयंकर घटना घडली. साताऱ्याच्या कोपरगाव तालुक्यामधील ही घटना. सर्व नात्यापैकी मैत्रीचं नातं भारी आणि वेगळं मानलं जातं. मैत्रीच्या नात्यामध्ये कधी मीपणा नसतो. संकटाच्या काळामध्ये नेहमी मित्र एकामेकांना साथ देतात. पण अशा जीवाभावाच्या मैत्रिणीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना साताऱ्यामध्ये घडली. Satara जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यामध्ये वाठार या गावातील ही घटना. याच गावामध्ये रूतूजा दिलीप पवार आणि गायत्री भोईटे या दोन मैत्रिणी राहतात. गायत्री आणि ऋतुजा एकाच कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांच्यामध्ये मैत्री चांगलीच घट्ट झाली. गायत्री आणि ऋतुजानी एकत्रच आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केले. संकटाच्या वेळी नेहमी त्या एकमेकांच्या मदतीला जायचे. पण गायत्रीने ऋतुजाची चेष्टा करायचे ठरवलं. त्यासाठी तिने इंस्टाग्रामवरती मुलाच्या नावाने एक अकाउंट उघडलं आणि ऋतुजाबरोबर चॅटिंग करू लागली. ऋतुजा देखील त्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला रिप्लाय देत होती. इंस्टाग्रामवरतीच ऋतुजा त्या तरुण मुलाच्या प्रेमात पडली. परंतु ऋतुजाला माहिती नव्हते तिची मैत्रीणच मुलगा म्हणून तिला मेसेज करते. जेव्हा गायत्रीला अंदाज आलाय ऋतुजा इंस्टाग्रामच्या मुलाच्या प्रेमामध्ये जास्तच वेडी झाली, तर तिने ऋतुजाला या जाळ्यातून बाहेर काढण्यासाठी आणखीन एक बनावट इंस्टाग्राम अकाउंट उघडलं आणि ते अकाउंट उघडलं ज्या मुलाच्या नावाने उघडलं होतं त्याच्याच वडिलाच्या नावाने उघडलं आणि ऋतुजाचे इंस्टाग्रामवरती मेसेज केला. गायत्रीने ऋतुजाला मेसेजमध्ये म्हटलं, मी त्याचे वडील बोलत आहे, माझा मुलगा अपघातामध्ये वारला, तो वाचू शकला नाही. या घटनेमध्ये ऋतुजाला चांगलाच धक्का बसला, कारण की ऋतुजाला आयुष्यामध्ये कोणालाही न भेटता आणि कोणालाही न सांगता प्रेम मिळाले होते. ऋतुजा ज्या मुलाबरोबर चॅट करायची तो मुलगा आता या जीवनात राहिला नाही. त्यामुळे ऋतुजाने देखील आपले जीवन संपवून टाकले. गायत्रीने आपल्या मैत्रिणीबरोबर केलेली मस्करी आज तिच्या अंगलट आली आणि जसांनी या घटनेचा शोध घेतला, गायत्री आणि ऋतुजा या दोन्हीच्या मोबाईलच्या इंस्टाग्रामवरती सेम मेसेज दिसले. या घटनेबाबत पोलिसांनी गायत्रीला ताब्यातही घेतले.